नमस्कार. आज मन खूप उदास, विषण्ण झालेलं आहे, कारण ती बातमी ऐकली. 28 वर्षीय डॉक्टर संपदा मुंडे हिने आत्महत्या केली. आत्महत्या करताना तिने हातावर तिला जो त्रास आहे तिच्यावर 4 वेळेला PSI Gopal Badve यांनी अत्याचार केला आणि प्रशांत बनकर हे सुद्धा तिच्या शारीरिक आणि मानसिक तिच्यावर अत्याचार करत होते आणि तिने DYSPकडे तक्रार करूनसुद्धा त्याची दखल घेतली गेली नाही आणि तिने शेवटी कंटाळून आत्महत्या केली. एवढी उच्च शिक्षित, तसं म्हणायला यशस्वीच म्हणायला पाहिजे डॉक्टर, पण नाही ती तग धरू शकली. अशीच मे महिन्यामध्ये 23 वर्षीय वैष्णवी हगवणे, अतिशय गर्भश्रीमंत घरामध्ये, माहेरही गर्भश्रीमंत, सासरही गर्भश्रीमंत, 8 महिन्याचा का 10 महिन्याचा मुलगा असताना तिनेही सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली. ज्या आधी एकदम IITतला एकदम चांगला मुलगा सुभाष, अतुल सुभाष याने बायकोच्या त्रासाला, कोर्टातल्या न्यायाधीशाला कंटाळून त्यानेही पूर्ण व्हिडिओ वगैरे करून काय काय त्याला त्रास झाला आहे सगळं सांगून त्याने आत्महत्या केली. खरंच मन खूप विषण्ण होतं, खूप विषण्ण होतं. आणि मला अशा बातम्या जेव्हा ऐकते ना तेव्हा खूप अगदी मनापासून सिंधुताई सपकाळ यांची आठवण येते. आपण वाद करत राहू कोणाची चूक, ज्याने आत्महत्या केली त्याची चूक का कुटुंबियांची चूक, पण ह्या मला असं वाटतं की मानसिक धैर्य खूप हवं. अशा तरुण मुलींच्या आत्महत्येच्या बातम्या ऐकताना मला खूप असं वाटतं मानसिक धैर्य असायला पाहिजे आणि ते अफाट असा धैर्य सिंधुताई सपकाळ ह्यांच्याकडे होतं. 2 पोराच्या आईला तिसऱ्यांदा भरल्या दिवसाची असताना नवऱ्याने घराबाहेर काढले. आईने आधार नाकारला. अर्धशिक्षित गावंढळ स्त्रीने स्वतःचे अस्तित्व स्वतः घडवलेच, पण अनेक मुलांची आईसुद्धा ती बनली.
आता एवढ्या IITमध्ये लाखो रुपये कमवणारा तो सतीश, त्याने पण आत्महत्या केली खोट्या केसेसला कंटाळून. ह्या डॉक्टर संपदा हिने शारीरिक अत्याचाराला कंटाळून तिने केलेल्या तक्रारीला पोलिसांनी दखल घेतली नाही म्हणून. त्या हगवणे दोन्ही बाजूला गर्भश्रीमंत असून सासरच्या जाचाला कंटाळून वेगळं अस्तित्व तिचं स्वतःचं तिला करण्याची तिच्यात हिंमत नसावी म्हणूनच तिने जीव दिला. 8 महिन्याचं मूलसुद्धा तिला तिच्या त्या निर्धारापासून थांबू शकलं नाही. हे असल्या गोष्टी ऐकल्यावर खूप खूप सिंधुताई सपकाळ ह्यांची आठवण येते आणि असं वाटतं की अशा लोकांनी खरंच आणि ह्या संपदा डॉक्टर होती, चांगली शिकलेली होती, तिच्या बुद्धीचा उपयोग देशाला किती झाला असता आणि ते जीवन सार्थकी लागलं असतं. जन्मापासून लुळे लंगडे पांगळे आंधळे जिद्दीने जगतात, अपंगत्वावर मात करून आयुष्य घडवतात, पण ऐन तारुण्यात शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सर्वांग सुंदर असताना मरण का जवळ करतात, लढायची हिंमत का गमावतात, हे मला कळत नाही. कुठल्या ह्याने मी श्रद्धांजली देऊ मला कळत नाही. मला तिच्या आईवडिलांना कुठून धैर्य येणार, कुठला देव त्यांना धैर्य देणार की आपलं मूल तरुण. मला खरंच बोलवत नाही. तुम्ही मला ऐकतात त्याबद्दल मी खूप आभारी आहे.